दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे गुन्हे शाखा पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. जळगाव जिल्ह्यात दरोडा टाकण्याच्या इराद्याने आलेल्या दरोडेखोरांचा डाव धुळे स्थानिक गुन्हे शाखेने उधळून लावलाय. परंतु या टोळीतील चार जणांना पसार होण्यास यश आलंय. परंतु यात एक अल्पवयीन दरोडेखोर मात्र पोलिसांच्या हाती लागल्याने तब्बल दहा गुन्ह्यांची पोलखोल झाली आहे. या कारवाईत एक वाहन, पिस्टल आणि दरोडा टाकण्याचे साहित्य जप्त करण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की धुळ्यातील गरताडबारी येथे पाच जणांची टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच police तेथे पोहोचले. मात्र पथकाला बघून टोळीतील चौघांनी पळ काढला. यात एक अल्पवयीन गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागला असल्याने या दरोड्याचा प्लॅन उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. याबाबत अधिक माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
अंतर्गत गरताडबारीमध्ये काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे अशी एक गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व police निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता चार इसम पळून गेले आणि एक विधी संघर्षित बालक एक्स वाय झेड, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, काही कटर, स्क्रूड्रायव्हर्स आणि काही घरफोडीचे अवजारं असा आपल्याला एकूण एक लाख चौतीस हजाराचा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. त्या अनुषंगाने आपण I P C तीनशे नव्याण्णव म्हणजे दरोड्याची तयारी करणं आणि चौतीस असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे दहा घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीन ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायमोफिसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांवर देखील police तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
दरम्यान धुळे स्थानिक गुन्हे शाखेने दरोडेखोरांचा हा डाव उधळून लावल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.